बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सावंतवाडी शहर भाजपला मोठा धक्का बसलाय. भाजपचे माजी शहराध्यक्ष अजय गोंदावळे यांनी भाजपची साथ सोडत शिवसेनेत प्रवेश केलाय. शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या नेतृत्वाखाली हा प्रवेश पार पडला. ऐन दिवाळीत सेनेनं हा मोठा धमाका केलाय. माजी शहराध्यक्ष अजय गोंदावळे हे बूथ प्रमुखांसह शिवसेनेत डेरे दाखल झाले. त्यांच्यासह भाजप युवक शहराध्यक्ष राज वरेरकर यांनीही राजीनामा दिलाय. नुकतेच गोंदावळे हे भाजपच्या व्यासपीठावर उपस्थित होते, परंतु आता त्यांनी भाजपला रामराम केलाय. यावेळी शिवसेना नेते अशोक दळवी, शहर प्रमुख खेमराज उर्फ बाबू कुडतरकर, भारती मोरे, परीक्षित मांजरेकर, विनोद सावंत आदी उपस्थित होते. पक्षांतर्गत कुरघोडीतून त्यांनी हा निर्णय घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. त्यांच्या प्रवेशानं शहर भाजपमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी हा सुरुंग लावत भाजपला मोठा धक्का दिला. गोंदावळे यांच्या प्रवेशामुळे सावंतवाडी शहरातील राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता वर्तवली जाते. तसेच शहर भाजपातील आणखीन काही जण राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.